वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग पंधरा. खरंच स्टोव्ह भडकला का? संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्री पूजनीय मानली जाते, जिथे तिला आदरभावाने वागवण्यात येतं, तिथे ईश्वराचा वास असतो. पण खऱ्या आयुष्यात मात्र हे तितकंसं खरं नाही. आपल्या देशात फार थोड्या स्त्रियांना आर्थिक स्वातंत्र्य, उत्तम प्रकारचं शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य किंवा आपला पती आपण स्वतः निवडण्याचं स्वातंत्र्य आहे. आपल्याकडे अनेक स्त्रियांना अन्यायकारक वागणूक मिळत असलेली दिसते. स्त्रियांची अशी दुर्दशा होण्याचं एक कारण म्हणजे शिक्षणाचा अभाव व परिणामी त्यातून उद्भवलेले आर्थिक स्वा पारतंत्र्य. स्त्री जर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र नसेल तर तिचं आयुष्य फार कठीण असतं. एकदा माझी एक डॉक्टर मैत्रीण स्त्री गर्भाच्या हत्येच्या प्रश्नाची चर्चा करत होती. ती स्वतः सरकारी रुग्ण रुग्णालयात स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करत असल्यामुळे स्वाभाविकच तिला या विषयाची अगदी खरीखुरी साद्यंत माहिती होती. तिनं मला प्रश्न केला, स्त्रीच्या चेहऱ्यावरील पराकोटीचं दुःख तुला पाहायचे? मग चल, मी तुला दाखवते. तिने मला रुग्णालयातल्या भाजलेल्या रुग्णांच्या वॉर्डमध्ये नेलं. दिल्लीच्या रेड फोर्टमध्ये लिहिलेल्या एका व वचनात थोडा बदल करून म्हणायचं झालं तर, पृथ्वीतलावर जर नरक कुठे असेल तर या इथे आहे. तेथील वातावरण अत्यंत निराशाजनक होतं. जवळजवळ सर्वच रुग्ण स्त्रिया होत्या. त्यातील बहुतांशी स्त्रिया अठरा ते अठ्ठावीस वयोगटातील होत्या. अत्यंत गरीब परिस्थितीतील होत्या. त्या सर्वजणी यातनांनी तळमळत होत्या. सर्वांची कहाणी सारखीच होती. मी स्वयंपाक करायला म्हणून स्टोव्ह पेटवायला गेले. स्टोव्हचा भडका उडाला. नायलॉनच्या साडीचा पदर पेटला. सगळी चूक माझीच आहे. माझा नवरा फार चांगला आहे. माझे सासू सासरे माझ्या आई वडिलांप्रमाणे आहेत. आपल्या देशात अनेक तरुण विवाहित स्त्रिया या अशा तथाकथित स्टोव्हच्या भडकण्याने मृत्युमुखी पडत असतात. या स्टोव्ह तयार करणाऱ्या कंपन्यांवर कोणीही खटला कसा नाही भरत? आपल्याला सर्वांनाच याचं उत्तर माहिती आहे. हे काही स्टोव्हचा भडका उडून झालेले अपघात नसतातच. ज्या देशात दुर्गा मातेची पूजा केली जाते आणि स्त्रीला स्त्री शक्ती म्हणून संबोधण्यात येते, त्या देशात आपल्याच बहिणींना एखाद्या वांग्याप्रमाणे निर्दयपणे भाजण्यात येतं. मला ते पाहून रडू येतं. त्या भयानक वार्डमध्ये एक स्त्री तर गर्भवती होती. ती चोवीस नंबरच्या पलंगावर झोपली होती. ती सुद्धा स्टोव्हचा भडका उडाल्यामुळेच भाजली होती. ती बहुधा वाचणार नाही असं मला माझ्या डॉक्टर मैत्रिणीने सांगितलं.
तुला जर तिच्याशी बोलायचं असलं तर बोल, माझी मैत्रीण मला म्हणाली. पण त्या वेदनेनं तळमळत असलेल्या गरीब मुलीसमोर जाण्याचं धैर्य मला काही झालं नाही. ते दृश्यसुद्धा सहन होण्यापलीकडचं होतं. पण आपण काहीतरी बोललं पाहिजे असं मला आतून सारखं वाटत होतं. पण काय बोलावं ते मात्र समजत नव्हतं. माझी तिच्याशी बोलायची इच्छा असल्याचं त्या स्त्रीला बहुधा जाणवलं असावं, कारण त्या मरण यातना सोसत असताना सुद्धा तीच आपणहून माझ्याशी बोलली. अम्मा, ती म्हणाली, माझे आता किती दिवस उरले आहेत सांगता येत नाही, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचे. माझ्या आईवडिलांनी जर मला शिकवलं असतं, मला जर काहीतरी नोकरी असती, माझ्या आईवडिलांना कमी मुलं असती, तर आज माझी ही अवस्था झाली नसती. ती याहून अधिक काही बोलू शकली नाही. ती किंचाळली. तिचा चेहरा यातनांनी पिळवटला. तिला त्या वेदना असह्य होऊ लागल्या. तिची ती दारुण अवस्था मला बघवेना. मी बाहेर येऊन पायऱ्यांवर बसले. माझं मन विषण्ण झालं होतं. काही क्षण तसेच गेले. नंतर माझं लक्ष गेलं तर एक वृद्ध स्त्री कोपऱ्यात बसून मूकपणे रडत होती. ती थकली भागलेली, फार गरीब दिसत होती. तिची फार पिळवणूक झाली असावी. ती एकटीच बसली होती. मी तिच्याजवळ जाऊन तिची विचारपूस केली. तुम्ही आता जिच्याशी बोलत होतात ती दुर्दैवी मुलगी माझीच. तिला लवकर मरण येऊ दे अशीच मी देवाची प्रार्थना करत आहे. आपल्या मुलीच्या मरणाची प्रार्थना करण्याची वेळ एखाद्या मातेवर यावी या इतकी दुर्दैवी गोष्ट आणखी कोणती असू शकेल?